शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेला बाजार समितीचे तसेच अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक 29 जुलै 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 673 वाहनांची आवक आज झाली होती. सरासरी कांद्याचे भाव 2750 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3001 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सायखेडा येथे 302 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2725 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2861 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे 541 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2675 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2915 रुपये क्विंटलपर्यंत विकला. निफाड येथे 380 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2700 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2821 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचूर येथे 662 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2675 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2876 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर येवला येथे सरासरी कांद्याचे बाजारभाव 2550 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2706 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसुले येथे सरासरी कांदे 2550 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2696 रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे सरासरी कांदे 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2885 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदे 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2815 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 2550 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 2826 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर मनमाड येथे सरासरी कांदा 2440 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर कळवण येथे एक नंबर प्रतीचे कांदे 2850 ते 2925 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 2700 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 2625 ते 2680 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोटा 2775 ते 2910 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात गोल्टी खात 1350 ते 2325 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नांदगाव येथे सरासरी बोलठाण येथे सरासरी कांदे 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2706 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे सरासरी कांदे 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2741 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नगर येथे आज 67,901 कांदा गोण्यांची आवक आली होती. एक नंबर प्रतीचे कांदे 2400 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 1600 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 1000 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 4 प्रतीचे कांदे 700 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.